नगरपालिका शाळांमध्ये प्रचंड प्रमाणात पट वाढलेला आहे, त्यांचं इन्फ्रास्ट्रक्चर बदललेलं आहे आणि अशा अवस्थेत या शाळा भरारी घेत आहेत. तर पालकांना माझी विनंती आहे, सर्व ठिकाणी शाळांमध्ये सारखंच शिक्षण दिलं जातं, पण काही लोकांना वाटतं की पैसे भरल्यानंतर चांगलं शिक्षण मिळतं, असं काही नाही. आम्ही सर्वजण qualified M A M Ed B A B Ed शिक्षक आहोत. त्याच्यामुळं पैसे भरून शिक्षण मिळण्यापेक्षा नगरपालिका शाळेत मुलं दाखल करा. आम्ही प्रचंड प्रमाणात गुणवत्ता त्या मुलाला देऊ देऊ अशी आम्ही खात्री देतो तुम्हाला. आणि या ठिकाणी शाळा क्रमांक सहा मंगळवार पेठ सातारा हे पथनाट्य बसवले. सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीनिमित्त मुलगी असुरक्षित आहे, मुलीवरती अत्याचार होतोय, अन्याय होतोय. बदलापूरची घटना असेल किंवा पुण्यामधील घटना असेल तरी मायबाप ठिकाणी मी सर्व मुलांना विनंती करतो की त्यांनी या पथनाट्याला सुरुवात करावी. एक मिनिट.
अत्याचार करून तिला ठार केले. ठार केले, ठार केले, ठार केले, ठार केले, ठार केले, ठार केले. दिल्लीमध्ये एका मुलीवर बसमध्ये सामूहिक अत्याचार करण्यात आला. करण्यात आला, करण्यात आला, करण्यात आला, करण्यात आला, करण्यात आला, करण्यात आला. वहिनी आणि वहिनी किती सुंदर दिसतायत वहिनी. प्रियांका, तू मला आवडते. अरे दादा, मी तुला किती वेळा सांगू, मला तू आवडत नाही. मला अजून शिकायचंय, मोठं व्हायचंय, जाऊ दे मला. आदित्य, तुला सगळ्यांसमोर सामान्य दिली, आता तू तुझा बदला घे. दर ऍसिडात टाक तिला चढून. आ, सोड मला, सोड. आ, वाचवा, वाचवा. मुलगी जळते भर दिवसा, मुलगी हरपळते भर दिवसा. मुलगी जाते भर दिवसा, मुलगी हरपळते भर दिवसा, मुलगी जाते भर दिवसा, मुलगी हरपळते भर दिवसा.
हे तोंड घेऊन मी समाजासमोर कशी जाऊ? लोक काय बोलतील माझ्याबद्दल? यापेक्षा मी या जगातून गेलेले. आ! मुलगी वाचवा, मुलगी वाचवा, मुलगी वाचवा, मुलगी वाचवा, मुलगी वाचवा, मुलगी वाचवा.
ब्रेकिंग न्यूज, ब्रेकिंग न्यूज. जसे की आता आपण पाहिलं, भर रस्त्यावर ऍसिडचा हल्ला, तसेच इतर शहरांनाही असे हल्ले होतच असतात. त्यामुळे मायबाप, प्रेक्षक हो, आपली आई, बहीण, लेक यांना सावध करा. जर असे काही घडतच असेल तर तुरंत पोलिसांना कळवा.
झाशीबाई राणीची हो, झाशीबाई राणीची हो, झाशीबाई राणीची हो, झाशीबाई राणीची हो.
आता हे थांबलं पाहिजे. जागे वा जागे, मुलीला सुरक्षित करा, करा, सुरक्षित करा, सुरक्षित करा, सुरक्षित करा, सुरक्षित करा, सुरक्षित करा.
मी आहे झाशीची राणी, मी नाही भिणार, मी नाही भिणार, मी नाही भिणार, मी नाही भिणार, मी नाही भिणार. मी ऐका, ऐका हो ऐका, ऐका हो ऐका.
ताई, माई, अक्का, ऐका हो ऐका.
ऐका हो ऐका, ऐका हो ऐका, ऐका हो ऐका, ऐका हो ऐका. येथे काही मागाय आलो नाही, येथे काही विकाय आलो नाही, येथे एक सांगाय आलो आहे. ऐका हो ऐका, ऐका हो ऐका, ऐका हो ऐका, ऐका हो ऐका.
आज ज्ञानगंगा विद्या मंदिर नगरपालिका शाळा क्रमांक सहा, कात्रेवाडा, मंगळवार पेठ, सातारा येथील सर्व मुलं व मुली सुरक्षा हे पथनाट्य सादर करीत आहेत.
सुरक्षाच नाही तर मुलींची सुरक्षा. मुलींची सुरक्षा काळाची गरज, मुलींची सुरक्षा काळाची गरज, मुलींची सुरक्षा काळाची गरज. सुनो सुनो, ये मेरी आवाज आज के लिए जरूरी है.
हर लडकी सुरक्षित नहीं, हर घर लडकी सुरक्षित नहीं.
हर घर लड़की सुरक्षित नहीं, हर घर लड़की सुरक्षित नहीं, हर घर लड़की सुरक्षित नहीं.
मुलींची सुरक्षा हा काही साधा विषय नाही, परंतु एखादा वाईट प्रसंग आपल्या आईवर, बहिणीवर, बाईवर उमगला तेव्हा खऱ्या अर्थाने मुलींची सुरक्षा काळाची गरज भासते.
अहो, आपल्या घरातल्या मुली तर सुरक्षितच आहे ना, म्हटल्यावर या नाटकाची गरज कशाला?
अहो, आधी हे ऐका, क्रीडा शिक्षकाने केले आपल्याच विद्यार्थिनीवर अत्याचार.
अत्याचार, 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 अत्याचार.
डॉक्टर प्रियंका रेड्डी यांच्या सामूहिक बलात्कार करून त्यांना जिवंत जाळण्यात आले.
जाळण्यात आले, जाळण्यात आले, जाळण्यात आले, जाळण्यात आले, जाळण्यात आले, जाळण्यात आले. आठ वर्षाच्या नातीवर केला तिच्याच आजोबांनी अतिप्रसंग. अतिप्रसंग, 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 अतिप्रसंग. अहो, तुम्हाला माहित आहे का, कालच मुंबई येथील बदलापूरच्या शाळेमध्ये एका शिपायाने लहान चिमुकल्या मुलीवर अत्याचार केला. अत्याचार केला, अत्याचार केला, अत्याचार केला, अत्याचार केला, अत्याचार केला, अत्याचार केला. अहो, काय सांगू तुम्हाला, कालच कल्याणमध्ये एका मुलीवर अत्याचार करून तिला ठार करण्यात आले व रस्त्यावर फेकण्यात आले. याच कारणामुळे आज आम्ही असुरक्षित आहे. असुरक्षित आहे, असुरक्षित आहे, असुरक्षित आहे, असुरक्षित आहे, असुरक्षित आहे, असुरक्षित आहे.
पुण्यामध्ये चार मित्रांनी एका मुलीवर अत्याचार करून तिला ठार केले.
ठार केले, ठार केले, ठार केले, ठार केले.
वहिनी आली. वहिनी किती सुंदर दिसते ना वहिनी.
प्रियंका, तू मला आवडते.
अरे दादा, मी तुला किती वेळा सांगू, मला तू आवडत नाही, मला अजून शिकायचंय, मोठं व्हायचंय, जाऊ दे मला.
आदित्य, तुला सगळ्यांसमोर थोबाडी दिली, आता तू तिचा बदला घे. धर रेसिडंट, टाक तिला चोळून.
आ, सोड मला, सोड. आ, वाचवा, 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 वाचवा. मुलगी जाते भर दिवसा, मुलगी हसते भर दिवसा. मुलगी जाते भर दिवसा, मुलगी हसते भर दिवसा. मुलगी जाते भर दिवसा, मुलगी हसते भर दिवसा. हे तोंड घेऊन मी समाजासमोर कशी जाऊ? लोक काय बोलतील माझ्याबद्दल? यापेक्षा मी या जगातून गेलेलेच बरे. आ! मुलगी वाचवा, मुलगी वाचवा, मुलगी वाचवा, मुलगी वाचवा, मुलगी वाचवा, मुलगी वाचवा.
ब्रेकिंग न्यूज, ब्रेकिंग न्यूज. जसे की आता आपण पाहिलं, भर रस्त्यावर ऍसिडचा हल्ला, तसेच इतर शहरातही असे हल्ले होतच असतात. त्यामुळे मायबाप प्रेक्षक हो, आपली आई, बहीण, लेक यांना सावध करा. जर असे काही घडत असेल तर तुरंत पोलिसांना कळवा.
झाशीबाई राणीची हो, झाशीबाई राणीची हो, झाशीबाई राणीची हो, झाशीबाई राणीची हो.
आता हे थांबलं पाहिजे. जागे वा जागे, मुलीला सुरक्षित करा,
सुरक्षित करा,
सुरक्षित करा, सुरक्षित करा, सुरक्षित करा, सुरक्षित करा, सुरक्षित करा.
सर्व रसिक श्रोत्यांनी या, कृपया या गीताचा आनंद घ्या. नगरपालिकेची शाळा आहे. या गीतानंतर पथनाट्य सादर होणार आहे. प्रेक्षक वर्गाने जाऊ नका.
या ठिकाणी खूप छान टाळ्याचे टाळ्या वाजून या मुलांचं अभिनंदन करा. हे लहान लहान मुलं सहावी सातवीतली मुलं आहेत, यांना प्रोत्साहन देण्यासाठी कृपया टाळ्या वाजवा सर्वांनी. ही नगरपालिकेची शाळा आहे. आज नगरपालिका शाळा मोठ्या प्रमाणात पुढे जात आहेत. पालकांनी या शाळेत प्रवेश घेऊन आपल्या मुलाचं भविष्य सुरक्षित करा. माझ्या प्रेक्षक, माझ्या मुलांना टाळ्या वाजवून माझ्या मुलांना टाळ्या वाजवून त्यांना प्रेरित करा. आजची मुलगी असुरक्षित आहे, त्यावर पथनाट्य सादर होत आहे. नगरपालिका शाळा क्रमांक सहा. सर्वांनी टाळ्या वाजवून या मुलांना प्रेरणा द्यायची आहे.
आज आपली मुलगी सुरक्षित आहे. शासन स्तरावर अनेक पावलं उचलली जात आहेत आणि शाळा स्तरावर सुद्धा अनेक पावलं उचलली जात आहेत. मुलांनी टाळ्या वाजवा, मुलांनी टाळ्या वाजवा. कलाकार हा कलासाठी केलेला असतो. नगरपालिका शाळा क्रमांक सहा, मंगळवार पेठ, सातारा येथील मुलं पथनाट्य सादर करत तत्पूर्वी एक गीत सादर केलं.
हा दिन बालिका दिन म्हणून साजरा करतो. यानिमित्त राजवाड्याच्या ठिकाणी आणि नगर आपल्या पोवई नाका राजधानी सातारा या ठिकाणी खूप उत्कृष्ट पद्धतीने सावित्रीबाई फुले यांच्या जीवनावरील एक नृत्य सादर केलेलं आहे विद्यार्थिनींनी. त्याचबरोबर एक पथनाट्य सादर केलेलं आहे. आणि बालिका दिनाच्या निमित्ताने बालिकांच्यावरती कशा पद्धतीने अन्याय होत आहे आणि त्याच्यावरती काय आपण उपाय केले पाहिजे या संदर्भात एक उत्कृष्ट पथनाट्य आपले मुख्याध्यापक वाघमारे सर, त्याचबरोबर सगळे बकरे सर असतील, चोरगे सर आहेत, आणखी आपले कापसे सर आहेत आणि मॅडम आहेत, यांच्या सहकार्यातून खूप सुंदर पद्धतीने विद्यार्थ्यांनी पथनाट्य सादरीकरण केलेलं आहे. आणि विद्यार्थी सुरक्षितता हा मुद्दा किती महत्त्वाचा आहे हे समाजाला पटवून दिलेला आहे. आणि खरं तर हा हे जे अन्याय अत्याचार होत आहे तर त्याच्यासाठी विद्यार्थिनींनी कसं वागलं पाहिजे, समाजाने कसं वागलं पाहिजे हा संदेश पथनाट्यातून दिलेला आहे. त्याचबरोबर सावित्री पुन्हा जन्माला यावे की काय अशा पद्धतीची हाक त्यांनी घातलेली आहे. तर यानिमित्त सर्व विद्यार्थी मैत्रिणींचं मित्रांचं हार्दिक अभिनंदन, सर्व आपला स्टाफचं अभिनंदन. त्याचबरोबर पत्रकारांनीही खूप चांगल्या पद्धतीने आम्हाला प्रोत्साहन देण्यासाठी ही आपली बाईट घेतलेली आहे, त्याचबरोबर शूटिंग केलेलं आहे, त्याबद्दल त्यांचाही मनपूर्वक मी आभार मानते. आणि सर्वांना मी या आपल्या सावित्रीबाई फुले जयंतीनिमित्त हार्दिक शुभेच्छा देते. त्याचबरोबर सावित्रीबाईंच्या चरणी विनम्र अभिवादन करते. धन्यवाद.